श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवदुर्गेपैकी दुर्गेचे पाचवे रूप आहे स्कंदमाता. स्कंदमाता म्हणजे भगवान कंदकुमार म्हणजेच कार्तिकीची आई असल्यामुळे दुर्गेच्या या रूपाला स्कंदमाता म्हणून ओळखले जाते. भगवान स्कंदजी आपल्या आईच्या मांडीवर बालकाच्या रूपात विराजमान आहेत. देवी स्कंदाला चार हात आहेत. उजव्या बाहूमध्ये तिने भगवान स्कंदांना आपल्या मांडीवर घेतले आहे आणि उजव्या खालच्या हातामध्ये तिने कमळ धारण केले आहे. देवी कमळाच्या फुलावर विराजमान आहे, त्यामुळे तिला पद्मासनाची देवी आणि विद्यावाहिनी दुर्गा असेही म्हटले जाते. चला तर मग जाणून घेऊया स्कंदमातेची पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार एकेकाळी तारकासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न झालेल्या ब्रह्मदेवाने त्याला वरदान मागायला सांगितले. त्यानुसार तारकासुराने ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचे वरदान मागितले. त्यानुसार तारकासुराने ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचे वरदान मागितले. पण ब्रह्माजींनी तारकासुराला समजावून सांगितले की जो जन्माला येतो त्याचा मृत्यू हा होतोच, हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे अमरत्वाचे वरदान देण्यास ब्रह्माजींनी नकार दिला आहे. यावर तारकासुराने भगवान शिवच्या पुत्राच्या हातून मृत्यूचे वरदान मागितले, कारण तारकासुराला वाटत होते की शिव तपस्वी आहे आणि ते कधीही लग्न करणार नाहीत. अशा स्थितीत त्याला मुलगा होणार नाही आणि तो मरणारही नाही. तारकासुराने मागितल्याप्रमाणे ब्रह्मदेवाने तारकासुराला हे वरदान दिले. जय दुर्गादेवी, जय स्कंद माता. भक्त हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.